Hotel Sawai Malhar family restaurant bar व banquet hall, A C non A C, Mumbai Nashik महामार्गावरील खातिवली येथील सुप्रसिद्ध एकमेव ठिकाण सवाई बँक्वेट हॉल. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, सेवानिवृत्ती व विविध कार्यक्रमांसाठी उत्तम ठिकाण सवाई बँक्वेट हॉल. आनंद, प्रेम आणि आठवणींचं सुंदर मिलन सवाई बँक्वेट हॉल. नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. दोन लाख दहा हजाराची लाच घेताना वन विभागातील अधिकारी अँटी करप्शनच्या जाळ्यात. परिमंडळ वन अधिकारी भगवान जयराम भोईर तसेच वनरक्षक नितेश हुकुमचंद राठोड यांना अटक. शहापूर पोलिसांकडून दिनांक दहा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी रात्री अकरा वाजता मिळालेल्या माहितीनुसार शहापूर तालुक्यातील वनपरिक्षेत्र अधिकारी खर्डी हद्दीत मोडक सागर धरणाच्या पाणलोट क्षेत्रातील वाळूची अवैध वाहतूक करण्यासाठी वन विभागाच्या संरक्षित क्षेत्रातून वाहतुकीस परवानगी देण्यासाठी लाचेची मागणी करण्यात आली होती. या प्रकरणी शहापूर प्रादेशिक वन विभागातील दोन वन अधिकाऱ्यांना शुक्रवारी नऊ जानेवारी रोजी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या अधिकाऱ्यांनी सापळा रचून बागेचा पाडा खर्डी वाडा रस्त्यावरील चंदन पार्क समोर दोन लाख दहा हजाराची लाच घेताना रंगेहात पकडून अटक करण्यात आली. या वन अधिकाऱ्यांनी प्रत्येक ट्रकचे पंच्याहत्तर हजार रुपये प्रमाणे सहा मालवाहू ट्रकचे एकूण चार लाख पन्नास हजार रुपयांची मागणी केली होती. मात्र तडजोड अंती प्रत्येक मालवाहू ट्रकचे पस्तीस हजार रुपये प्रमाणे एकूण सहा ट्रकचे दोन लाख दहा हजार रुपये घेण्याचे ठरले. या कारवाईत खर्डी काष्टी परिमंडळ वन अधिकारी भगवान जयराम भोईर वय वर्ष सत्तावन्न आणि वासिंद वनरक्षक नितेश हुकुमचंद राठोड वय वर्ष अडतीस यांना शुक्रवारी नऊ जानेवारी रोजी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या अधिकाऱ्यांनी दोन लाख दहा हजारची लाच घेताना रंगेहात पकडून अटक केली असून पुढील तपास सुरू आहे. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा शहापूर गझाली. धन्यवाद.